नमस्कार मित्रांनो, मी महाराष्ट्राचा chotapudhari Ghanshyam Darode आणि chotapudhari Bigg Boss fame या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक आभार मानतो. मित्रांनो, suraj chavan भावाचे लग्न झाले 29 तारखेला आणि त्यापासून कमेंटमध्ये इतके भर पडली. आपल्याला कायम कमेंट असतात, आपण चर्चेत असतो, त्याच्यात काही वाईट नाही, पण ह्या कमेंट जरा वेगळ्याच आहेत, कारण बरेच जण ट्रोल करतायत, बरेच जण बोलतायत, घनश्यामजी तुम्ही अख्खा महाराष्ट्र पिंजतात, अख्ख्या महाराष्ट्रात जातात, पण गरीबाच्या लग्नाला का गेला नाही? सूरज चव्हाणनी तुम्हाला बोलवलं नव्हतं का? आमंत्रण दिलं नव्हतं का? का जाणून बुजून गेले नाही का? bigg boss मधला राग काढला का? किंवा suraj chavan वाढदिवसाला आला नव्हता का? त्यामुळे तुम्ही लग्नाला जाणे टळले का? असे अनेक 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 प्रश्न मला विचारलेले आहेत आणि त्याचमुळे म्हणलं मला खरं तर या विषयावरती व्हिडिओ बनवायचा नव्हता, पण कसं आहे, तुमच्या प्रश्नांचं निरसन करणं हे माझं काम आहे, कारण प्रत्येक कमेंटला आपण उत्तर व्हिडिओ करतच असतो. त्याचमुळे म्हणलं आज सूरज भावाचा व्हिडिओ बनवूया. आणि सगळ्यात महत्त्वाचं काय मित्रांनो, तुम्हाला खरंच सांगतो, TV9 Marathi बरोबर माझा 3 महिन्याचा टाईम झालाय, टाईप झालाय 3 महिन्याचा मित्रांनो. त्यामुळे मला कुठेही बाहेर जाता येत नाही. माझे इलेक्शनचे दौरे चालू आहे अख्खा महाराष्ट्रभर, तुम्ही बघतच असाल सोशल मीडियाच्या माध्यमातून मित्रांनो. आता तुम्हाला ते किती खरं वाटतंय, कितपत वाटतंय, ते तुमच्या मर्यादेवरती, तुमच्या विचार करण्यावरती आहे, त्याच्याबद्दल मी काही बोलू शकत नाही. दुसरी महत्वाची गोष्ट, टाईप असं झालाय, जर घरात काही कुणी अर्जंट असेल किंवा सिरियस असेल तरच त्यांना मी भेटू शकतो, अन्यथा भेटता येत नाही. मी माझे प्रायव्हेट इव्हेंट सुद्धा कॅन्सल केलेले आहेत, कारण मी TV9चे शो करतोय. आणि तिसरी महत्वाची गोष्ट मित्रांनो, की सूरज चव्हाणचं 29 तारखेला लग्न झालं, त्या भावाच्या लग्ना दिवशी मी अमरावतीत होतो मित्रांनो. मग मला सांगा, अमरावती ते बारामती किती अंतर आहे, मग मला पॉसिबल होईल का? त्यामुळे सूरज चव्हाणच्या लग्नाला मला जाता आलं नाही. पण suraj chavan भाऊच्या लग्नाला जरी मी गेलो नसलो तरी मित्रांनो सदैव माझ्या शुभेच्छा आणि तुमचे आशीर्वाद त्याच्यावरती राहणारच आहात. आणि मी आता इलेक्शन मधून फ्री झाल्याच्या नंतर 100% त्याला जाईल, भेटेल आणि त्याच्या संसाराला तर शुभेच्छा आपण सर्वांनी दिलेल्याच आहे, पण त्याच्याशी चर्चा मात्र मी निश्चित करेल. त्यामुळे कोणी काळजी करू नका. तो गरीब आहे, त्यांनी मला सांगितलं नाही किंवा मी त्याला होऊन गेलो नाही, अशातला भाग नाही. तो सगळ्यांपर्यंत पोहोचला, पण काही कार्यक्रम असतील, इव्हेंट असतील, त्याच्यात जे अचानक लग्न आम्हाला डेट माहीत झाल्यामुळे आम्हालाही ते मॅनेज करता आलं नाही, हे आम्ही मान्य करतो. पण तो गरीब आहे म्हणून आम्ही लग्नाला गेलो नाही, हे टप्पा ठेवू नका प्लीज. समजने वालों को इशारा काफी होता है असं म्हणतो ना आपण, तर त्याचमुळं तेच कारण आहे, बाकी दुसरं काही कारण नाही. याला वळण बाह्य काही देऊ नका. हा व्हिडिओ मुळात मला बनवायचाच नव्हता, पण बरेच जणांनी उत्तर मागायचे, बरेच जण उत्तर मागतायत, मग म्हणलं चला तुम्हाला एकदाची उत्तरच देऊन टाकूया आणि बाकी दुसरं काही कारण नाही. मी तुम्हाला शब्द दिल्याप्रमाणे एकदा निवांत झाल्यावर इलेक्शन वगैरे पार होद्या, मी सूरज चव्हाणला 100% भेटून येईल म्हणजे येईल. तर भावाबरोबर आमच्या शुभेच्छा आशीर्वाद कायम आहेत.
तुमचंही प्रेम असंच राहून द्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.